राज्यामध्ये आवश्यक तेवढा बियाण्यांचा आणि खतांचा साठा उपलब्ध असून बियाणे आणि खते याचा कुठलाही तुटवडा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना भासणार नाही साधारणपणे मागील वर्षाचा काळ पाहता कुठलंही पीक कुठं कमी अधिक घेता येईल याचा विचार करूनच त्या ठिकाणी बियाण्यांची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं कृषी विभागाच्या राज्यस्तरीय खरीप हंगाम नियोजन आढावा बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झाली खरीप हंगामा आढावा बैठकीसंदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली आहे यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन कृषी मंत्री अॅडव्होकेट माणिकराव कोकाटे राज्यमंत्री अॅडव्होकेट आशिष जयस्वाल प्रधान सचिव प्रवीण दराडे प्रधान सचिव विवेक विकासचंद्र रस्तोगी तसेच कृषी आयुक्त सूरज मांढरे उपस्थित होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की बोगस बियाण्यांवर आळा घालण्यासाठी महाराष्ट्रानं केंद्र शासनाच्या साथी, शासना साथी आ पोर्टल वर के या पोर्टलवर बियाणे नोंदणी करण्याचा नियम केलाय या नोंदणीमुळे हे बियाणे ट्रेसेबल होणार आहेत बोगस बियाण्यांबाबत कठोर पावलं उचलण्यात येत असून यावर्षीपासून सर्व बियाण्यांची माहिती साथी या पोर्टलवर आणण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यास केंद्र शासनानं मान्यता दिली आहे पुढच्या वर्षापासून शंभर टक्के बियाणा साथी या पोर्टलवर असेल असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलंय शेतकऱ्यांना योग्य प्रकारे कर्ज पुरवठा झाला पाहिजे या, या संदर्भात बँकांनाही निर्देश देण्यात आले असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं बँकांनी सिबिल स्कोअरची आठ ठेवणार नसल्याचं मान्य केलेलं आहे त्यामुळे एखाद्या बँक शाखेत जर सिबिल स्कोअरची मागणी करण्यात आली तर त्या शाखेवर कारवाई करण्यात येईल शेतकऱ्यांना त्यावेळेत कर्ज पुरवठा झालाच पाहिजे असे आणि याकडे आमचं अजून लक्ष असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी आवर्जून सांगितलाय